नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Officer Your Personal Mentorच्या test सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज झालेल्या प्राचीन इतिहास या विषयावरचे प्रश्नांचं उत्तर याच्या भागात आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करूया या प्रश्नांची उत्तरे आणि थोडक्यात एक्सप्लेनेशन जे आहे ते आपण जाणून घेऊ. तर MPSC exam prelim test series आज आपली पहिली टेस्ट सिरीज झालेली आहे. या ठिकाणी प्राचीन इतिहास यावरती तर पहिला प्रश्न आपण सुरुवात करू लगेचच, अधिकचा वेळ न घेता. तर पहिला प्रश्न आहे, दिसतोय सर्वांना. तर जैन धर्मातील पंचमहाव्रता संदर्भात योग्य जोड्या जुळवा असा प्रश्न होता. पंचमहाव्रता या ठिकाणी पाहू, काटेकोरपणे पाळावयाचे 5 नियम ज्याला म्हणतात त्याला पंचमहाव्रता असं म्हणतात. तर ते 5 जे आहेत अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य असे 5 नियम आहेत. तर त्याच्याबद्दलची आपल्याला योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर इथे तुम्हाला आन्सर देखील दिसला असेलच बऱ्याच जणांना. पर्याय क्रमांक या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आपण एक एक जोड्या आपण तरी पाहू. या ठिकाणी जे सत्य आहे तर याचा आहे तिसरा विधान, कोणत्याही जीवाला दुखापत होईल, सॉरी या ठिकाणी तर अहिंसा पहिला आहे, तर अहिंसा तिसरा हे जोडी बरोबर आहे. कोणत्याही जीवाला दुखापत होईल असे वागू नये, सरळ सरळ सोपं आहे. हिंसा या ठिकाणी घडलेल्या विधानात वाक्यातून आपल्याला पाहायला मिळतं. आणि जे काही पंचमहाव्रतापैकी पहिला आहे अहिंसा, त्याच्याशी संबंधित असणारं तिसरा आहे. त्यानंतर सत्य, सत्य आहे चौथं, प्रत्येक वचन व कृती खरेपणाची असणे, ओके. त्यानंतर अस्तेय पर्याय क्रमांक 1, दुसऱ्याच्या मालकीची किंवा हक्काची गोष्ट मालकाच्या संमतीशिवाय न घेणे. आणि त्यानंतर आणखी 2 आहेत, अपरिग्रह आणि पाचवा मनात हाव बाळगून मालमत्तेचा साठा न करणे. आणि शेवटचं दुसरा विधान जे आहे दुसऱ्या क्रमांकाचा, शरीराला ब्रह्मचर्य म्हणजे शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींचा त्याग करून व्रतांचे पालन करणे. हे अशा स्वरूपाचा पहिला प्रश्न होता आणि याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, पंचमहाव्रता संदर्भात हे होते आणि पंचमहाव्रता म्हणजेच काटेकोरपणे पाळावयाचे 5 नियम या संदर्भात ही विधानं होती. जी काही 5 नियम आहेत त्याचे आपण ते पाहिलेले आणि याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे बरोबर आहे. ओके, यानंतर सर्वांना ओके, चला काय क्वेश्चन, वैदिक कालीन पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी उत्खननामध्ये 13 खोल्यांचे मातीचे घर व घोड्याचे हाडे सापडले आहेत? तर भगवानपुरा, हस्तिनापूर, आलमगीरपूर आणि अतरंजी खेडा. तर पहिलाच पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नोट करू शकता, पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट आपण पाहूया. तर रिकाम्या जागा भरायच्या आहेत. तर कोणत्या इसवी सन मध्ये शकसंवताचा प्रारंभ झाला आहे? तर पर्याय क्रमांक 3 इसवी सन 78, इसवी सन 78 मध्ये पर्याय क्रमांक 3 हे अगदी उत्तर बरोबर आहे. तर आधीचे 2 जे आहेत पर्याय ते देखील आपण जाणून घेऊ, ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर इसवी सन पूर्व 57 हे विक्रम शकाचा हा काल होता, विक्रम शक संवताचा प्रारंभ झालेला होता इसवी सन पूर्व 57. आणि त्यानंतर म्हणजे त्याआधी पहिला पर्याय जो आहे 319, तर तो जो आहे इसवी सन 319 हा गुप्त शकाचा प्रारंभ या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सो तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. चौथा आहे वरीलपैकी एक आहे, त्या कारणाने तिसराच उत्तर बरोबर. 1 आणि 2 जे आहेत ते आपण पाहिलेलं आहे, कुठल्या म्हणजे कोणाशी कोणत्या संवताचा त्या ठिकाणी प्रारंभ झाला होता. पर्याय क्रमांक 3 हे करेक्ट उत्तर आहे. ओके, सर्वांनी उत्तर व्यवस्थित नोट करून घ्या. यानंतर आपण चौथ्या प्रश्नाकडे लगेच वळूया. कलिंगचा राजा खारवेल याने पुढीलपैकी कोणत्या ठिकाणच्या गुंफामधील कोरीव लेखामध्ये आपल्या जीवनातील अनेक घटनांचे वर्षानुवर्ष वर्णन केले आहे? त्यात एलिफंटा गुफा, भाजीलेणी, कन्हेरी गुफा, बादामी गुंफा. तर पहिलाच पर्याय, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे. मुंबई जवळील एलिफंटा घारापुरी म्हणजे गुफा आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट आहे पाचवा प्रश्न आपण पाहू. या ठिकाणी पुढील विधाने विचारात घ्या असा हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 5वा. हे विधान आहे, जोर्वे संस्कृती ही फक्त एक ग्रामीण संस्कृती आहे. इसवी सन पूर्व 1400 ते इसवी सन पूर्व 700 या कालखंडातील जोर्वे संस्कृतीने आधुनिक महाराष्ट्रातील विदर्भ व कोकण किनारपट्टीचा भाग वगळून इतर सर्व भाग व्यापला होता आणि दायमाबाद हे जोर्वे संस्कृतीमधील सर्वात मोठे ठिकाण आहे. तर यापैकी आपल्याला कोणतं विधान अयोग्य काय म्हटलेल्या प्रश्नामध्ये योग्य अयोग्य वाचत असताना व्यवस्थित रीड करणं आवश्यक आहे. कधी प्रश्नामध्ये आपण कन्फ्युज होऊन जाऊ शकतो. वरीलपैकी कोणतं किंवा कोणती विधाने अयोग्य आहे? तर फक्त ए पर्याय क्रमांक 1 हे बरोबर आहे उत्तर. अ जे आहे अयोग्य आहे, त्याला आपण दुरुस्त करून घेऊया. जोर्वे संस्कृती ही फक्त ग्रामीण संस्कृती आहे का? ग्रामीण तर आहेच, ग्रामीण बरोबरच नागरीकरणाकडे तिचा म्हणजे वाटचाल सुरू होती आणि त्या कारणाने फक्त ग्रामीण संस्कृतीपुरती मर्यादित न राहता ती नागरीकरण होत होतं. त्या कारणाने पहिलं विधान जे आहे ते चुकीचं ठरतं, म्हणून अयोग्य विधान निवडा होतं आणि फक्त अ म्हणजे चुकीचं आहे ते. बी आणि सी दोन्ही पुन्हा एकदा आपण ते रीड करण्याऐवजी बरोबर असल्या कारणाने नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू. पाचव्या प्रश्नाचं उत्तर फक्त ए हे अगदी करेक्ट आहे. यानंतर पुढीलपैकी योग्य जोडी किंवा ओळखायचा आपल्याला. सहावा प्रश्न, त्रिरत्ने केवळ ज्ञान प्राप्तीसाठी मार्गदर्शक तत्वे, धम्मचक्र प्रवर्तन गौतम बुद्धांचा पहिला उद्देश, महाभिनिष्क्रमण सत्याचा शोधार्थ ग्रहत्याग, जीन केवळ ज्ञान प्राप्ती व्यक्ती. तर योग्य जोडी आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. नोट करू शकता answer. Yes, A B C D म्हणजे आपल्याला योग्य जोड्या ज्या ओळखायच्या होत्या. त्रिरत्ने, धम्मचक्र हे जे काही आहेत ते सर्व बरोबर आहेत. ते कोणत्या धर्माशी संबंधित आहेत ते देखील पाहू. त्रिरत्ने जे आहे, त्रिरत्ने आणि जीन जे आहे हे दोन जैन धर्माशी संबंधित आहेत आणि धम्मचक्र प्रवर्तन आणि महाभिनिष्क्रम हे जे दोन आहेत मी या ठिकाणी लिहितो, हे बौद्ध धर्माशी संबंधित आहेत. तर आपल्याला हे दोन्ही माहिती असणं आवश्यक आहे, त्या कारणाने इथं आपण ते मेन्शन केलं. सो ABCD हे सर्व जोड्या योग्य आहेत, त्या कारणाने पर्याय क्रमांक या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल 4. यस, 4 हे पर्याय दिसते सर्वांना. पुढीलपैकी कोणते ठिकाण किंवा ठिकाणे पशुपालनाचा सर्वात प्राचीन पुरावा उपलब्ध करून देतात? तर आपण डायरेक्ट उत्तराकडे जाऊ. तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी, नंतर आपण पाहू काय नेमकं ती कशाच्या संदर्भात आहे. फक्त ए आणि बी ही जी आहे तर ती या ठिकाणी म्हणजे बरोबर आहे. ए काय आहे? आझमगड मध्य प्रदेश आणि त्यानंतर बी बागौर राजस्थान. ही जी आहे प्राचीन, सर्वात प्राचीन पुरावा उपलब्ध करून देतात, म्हणजे दोन जे आहेत तर ती 5000 इसवी सन पूर्व 5000 पूर्वी जे आहेत सर्वात प्राचीन. आणि त्यानंतर नवाश्म युगातील उतनूर, आंध्र प्रदेशमधील उतनूर जे आहे ते नवाश्म युगातील आहे सुरुवात. आणि मेहरगड बलुचिस्तान हे जे आहे सध्या पाकिस्तानमध्ये मेहरगड, तर ते जे आहे तर 7000, जसे 5000 होतं 7000 पूर्वी नवाश्म युगातील असल्या कारणाने तर सर्वात प्राचीन पुरावा उपलब्ध करून देणार कोणतं तर आझमगड आणि बागोर हे आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक ई आणि बी कोणत्या ठिकाणी आहे तर पर्याय क्रमांक 2, त्यामुळे हे उत्तर बरोबर आहे. सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. यानंतर नेक्स्ट पाहूया आपण क्वेश्चन, आठवा प्रश्न. येस, इथं जोड्या जुळवायच्या आहेत. ओके, वैदिक काळातील नद्या व त्यांची आधुनिक नावे यांच्या योग्य जोड्या जुळवा असा हा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी करेक्ट उत्तर पर्याय क्रमांक 3 तुम्हाला दिसत असेल परुष्णी. परुष्णी जी आहे रावी नदी. ओके, त्यानंतर दुसरा आहे सेकंड वन, चौथा चिनाब असंकी, त्यानंतर वितस्ता तिसरा आहे, तर पर्याय 1 झेलम, त्यानंतर कुंभा काबूल. ओके, तर पर्याय क्रमांक 3 हे करेक्ट उत्तर आहे. यात एक्सप्लेनेशनची आवश्यकता नाही, फक्त आपल्याला जोड्या जोडायच्या होत्या आणि ते आपण बरोबर केलेलं आहे. यानंतर येस, पुढील विधानांपैकी कोणते विधान चुकीचं आहे तर हे आपल्याला इथं ओळखायचं आहे. आणि त्यामध्ये जे चार विधानापैकी तिसरं जे आहे ते चुकीचं आहे त्याला आपण दुरुस्त करून घेऊ. तुम्ही पेपर सोडवला असाल त्यानंतर तुम्हाला हे विधान आपण रीड केलेलं आहे ऑलरेडी, त्यामुळे पुन्हा पुन्हा मी रीड करण्याऐवजी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे किंवा आपल्याला करेक्शन एक्सप्लेनेशन करायचं आहे त्या ठिकाणी आपण पाहू. बाकीचे बरोबरच आहे. घग्गर नावाची नदी हिमाचल प्रदेशात उगम पावते आणि थरच्या वाळवंटात पोहोचते, अगदी करेक्ट. चुकीचं विधान या ठिकाणी निवडायचं होतं आपला. थरचे वाळवंट राजस्थान, हरियाणा, गुजरात आणि आजचा पाकिस्तान या प्रदेशातील काही भागामध्ये पसरलेलं आहे, हे देखील अगदी बरोबर आहे. तिसरं जे चुकीचं आहे त्याला आपण दुरुस्त करू. दख्खनच्या काय म्हटलेलं या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जे की चुकीचं, दख्खन पठाराच्या पूर्वेला सह्याद्रीच्या पर्वतरांग आहेत, पूर्वेला नाही तर हे पश्चिमेला आहे. ओके, त्यामुळे हे एकमेव या ठिकाणी करेक्शन आहे, ते चुकीचं आहे आणि आपल्याला कोणतं विधान चुकीचं आहे हे ओळखायला सांगितलं होतं. चारच विधान होते, 2 व 3, 1 व 2, असं काही जास्त कन्फ्युजिंग नव्हतं. त्या कारणाने या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 हे आहे. आणि चौथं तर बरोबरच आहे. प्राचीन भारतातील सर्वाधिक मोठे साम्राज्य मौर्य साम्राज्य म्हणून ओळखले जाते आणि दख्खन पठाराचा समावेश या साम्राज्यात झालेला होता. ओके, चला तर नेक्स्ट क्वेश्चन आपण पुढे जाऊया. तर चार एक विधान होते ही, पुढील विवरणावरून व्यक्ती ओळखायचं होतं आपल्याला. या ठिकाणी थोर समाजसुधारक होते. दक्षिणेतील सातवाहनांचा राजकीय इतिहास, वैष्णव संप्रदायाचा व इतर पंथांच्या इतिहासाची पुनर्रचना केली. आपल्या संशोधनाद्वारे त्यांनी विधवांच्या पुनर्विवाहाचा पुरस्कार केला आणि बालविवाहाच्या प्रथेवर तसेच जातीव्यवस्थेमुळे होणाऱ्या अनिष्ट बाबीवर जोरदार हल्ला चढवला. ते रा गो भांडारकर यांच्याशी संबंधित होतं. सामाजिक आणि राजकीय इतिहासावरती त्यांनी बरंच म्हणजे त्यांचं लिखाण त्यांनी केलेलं होतं. रा गो भांडारकर त्यांच्याविषयी हे विधान होतं संबंधित. यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे वळू. फक्त एक आपल्याला कोणाशी संबंधित आहे ते ओळखायचं होतं. यानंतर जुळवाजुळव आहे पुन्हा एकदा, इथे देखील आपल्याला सरळ सरळ उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 11वा प्रश्न आहे. शहाची की डेरी हे होतं पहिला ए, आणि संबंधित वस्तू जे आहे ठिकाण आणि संबंधित वास्तू हे आपल्याला ओळखायचं आहे. तर 1 2 3 4 सरळ सरळ. तख्ते बाही, विहारांचे वास्तुसंकुल, बामियान बुद्धमूर्ती, खैरखाना, सूर्यदेवतेची मूर्ती. ओके, तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी उत्तर आहे, ते करेक्शन नोट करू शकता. यानंतर जैन धर्माबाबत पुढील विधाने विचारात घ्या असं आहे. तर ABC आपण डायरेक्ट उत्तराकडे जाऊया पुन्हा एकदा, म्हणजे क्वेश्चन विधान वाचत बसण्यापेक्षा आणि ज्या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे त्या ठिकाणी त्याची दुरुस्त करून माहिती घ्या. तर जैन धर्माबाबत पुढील विधाने विचारात घ्या आणि योग्य पर्याय निवडा असं म्हटलेलं आहे. तर ABC ही विधाने बरोबर आहेत. ओके, तर तिसरं विधान जैन धर्म आपण वाचू. जैन धर्म देवांचे अस्तित्व मानतो. जैन धर्मामध्ये देवांना महावीराच्या नंतरचे स्थान दिले जाते, बरोबर. इहलोकाच्या बंधनातून मुक्तता प्राप्त करणे हे जैन धर्माचे मुख्य ध्येय आहे. आणि इहलोकाच्या बंधनातून मुक्तता मिळवण्यासाठी कर्मकांडाची आवश्यकता गरज आहे का, तर नाही, हे चुकीचं आहे. तर या ठिकाणी म्हणजे योग्य कार्य करणं हे महत्वाचं आहे, कर्मकांड वगैरे करण्याची आवश्यकता नाही आहे. श्रद्धा असणे आणि योग्य हेतू असून त्याच्या कार्यरत राहणे हे महत्वाचं आहे. त्या कारणाने डी जे आहे ते या ठिकाणी चुकीचं आहे आणि ABC हे बरोबर आहे. येस, यानंतर ऋग्वेद 13वा प्रश्न, ऋग्वेद काळातील खालीलपैकी कोणत्या दोन संघटना सर्वात महत्वाच्या मानल्या जात असत? तर या ठिकाणी ए आणि सी हे बरोबर आहे. ए आणि सी, सभा आणि समिती यांच्या पाठिंब्याची राजांना त्या ठिकाणी गरज भासत होती, त्या ठिकाणी त्याला जास्त महत्व होतं. तर सभा आणि समिती हे महत्वाचं, त्या कारणाने 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. यानंतर नेक्स्ट 14वा प्रश्न, उत्तरकालीन हडप्पा संस्कृतीबाबत पुढीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? तर ए आणि सी योग्य विधाने कोणती आहेत ते आपल्याला ओळखायचं होतं. ही मूलतः ताम्रपाषाण संस्कृती होती, यस बरोबर.
त्या ठिकाणी ए आणि सी सेकंड आहे. कुऱ्हाडी, चालू सुरे, बांगड्या, गोलाकार वस्त्रे, मासे पकडण्याचे आकडे व भाल्याची टोकी या वस्तू आढळत, हे देखील बरोबर आहे. तर त्या कारणाने पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी करेक्ट आहे. या ठिकाणी गुंतागुंतीचे खोदकाम करून कराव्या लागणाऱ्या धातूच्या वस्तू मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळत नव्हत्या आणि खरं तर तांबे या ठिकाणी तांब्याचा वापर त्या ठिकाणी होत होता. त्या कारण हे उत्तर बी जे आहे ते नाही, फक्त योग्य विधान निवडा म्हणलेलं होतं. ठीक आहे, 14वा प्रश्नाचे ए आणि सी हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर 15वा प्रश्न, अ आणि र असे दोन विधान आहेत. सातवाहन घराण्याचा सर्वश्रेष्ठ राजा गौतमीपुत्र सातकर्णी होता. यस, हे योग्य विधान आहे. आणि र हे विधान अचे स्पष्टीकरण, पहिलंच विधान पहिलंच पर्याय उत्तर बरोबर आहे. त्याने शकांवर विजय मिळवून सातवाहनांची प्रतिष्ठा उंचावली, हे बरोबर आहे. ओके, पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट आहे क्वेश्चन 16वा, मगध साम्राज्यातील कोणत्या घराण्याच्या काळात वजनमापांची प्रमाणित पद्धत सुरू करण्यात आली? नंद. सरळ सरळ उत्तर पर्याय क्रमांक 1 हे बरोबर आहे. ओके, नेक्स्ट 17वा प्रश्न, महाजनपद काळामध्ये लोकसत्ताक पद्धतीमध्ये घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे कार्य कोणत्या अधिकाऱ्यांकडे होते? तर सर्वच गणप्रमुख, उपराजा, सेनापती, भांडागारिक हे सगळ्यांकडेच होतं. पर्याय क्रमांक 4 ABCD म्हणजे हे सर्वच आहे, फक्त पर्याय उत्तरे हे 1 2 3 4 असं आहे, चौथं ABCD हे उत्तर अगदी बरोबर आहे. यानंतर 18वा प्रश्न, अ आणि पुन्हा र विधान आहे. पर्शियन साम्राज्याच्या काळात वायव्य भारतात अरेमाइक लिपी वापरत होती, तर योग्य आहे हे विधान. आणि वायव्य भारत सम्राट अशोकाचे शिलालेख अरेमाइक लिपीत कोरले होते, तर शिलालेखने वायव्य भारतात सम्राट अशोकाचे स्तंभलेख हे आहे, करेक्शन करून घ्यायला हवं आपण या ठिकाणी, स्तंभलेख. ओके, हे थोडंसं रीड करत असताना केअरफुली वाचावं लागणार आहे, हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. तर वायव्य भारतामध्ये सम्राट अशोकाचे शिलालेख नसून स्तंभलेख अरेमाइक लिपीत कोरले होते, एवढं तेवढं दुरुस्ती आपण करून घ्यायची, त्यामुळे र अयोग्य आणि अ जे आहे ते योग्य आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर. त्यानंतर 19वा प्रश्न आपण पाहू. जावा येथील बोरोबुदूर स्तूप बौद्ध धर्माच्या पुढीलपैकी कोणत्या संकल्पनेवर आधारित आहे? विश्व अस्तित्वाच्या पातळ्या. सरळ सरळ पहिला पर्याय, याचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर 20वा प्रश्न, आशिया मायनर मध्ये कोणत्या लोकांचे वास्तव्य होते? तर ग्रीक लोकांचे. अथेन्स मधून ग्रीस लोक जे आहेत तिकडं स्थलांतर त्यांनी केलं होतं आणि आशिया मायनर मध्ये याच लोकांचं वास्तव्य होतं. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणाच्या काळामध्ये सुवर्ण नाणी सर्वात जास्त संख्येने प्रचलित होती? गुप्त, हे अगदी बरोबर आहे, पर्याय क्रमांक 1. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, लगेच आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे वळूया. हडप्पा संस्कृतीतील शहरांबाबत पुढीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर ते आपल्याला ओळखायचं आहे इथं. तर हे बाकीचे तर बरोबरच आहेत. ओके, या ठिकाणी तुम्ही वाचलेलं आहे सर्व, पुन्हा खोलात जाण्याची आवश्यकता नाही. जे चुकीचं आहे त्याला आपण दुरुस्त करून घेऊ. लोथल या ठिकाणी बाणावली नाही तर लोथल हे एकमेव करेक्शन करून घ्या. या ठिकाणी तांदळाचे अवशेष होते. हा 18व्या म्हणजे इसवी सन पूर्व 18व्याच्या आधीपासून त्या ठिकाणी तांदळाचे अवशेष असल्याचा म्हणजे त्या म्हणजे पुरावा आहे. सो लोथल हे अगदी बरोबर आहे, बाणावली नाही. पर्याय क्रमांक 4 फक्त ई, चुकीची जोडी ओळखा असं म्हटलेलं होतं. ओके, पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी सातवाहनकालीन नाणेनिधी सापडली आहे? जोगळटेंबी, तेर, कहाळ आणि यापैकी नाही. तर जोगळटेंबी हे बरोबर आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये येते हे. ओके, नाशिक जिल्ह्यातील जोगळटेंबी या ठिकाणी सातवाहनकालीन नाणेनिधी सापडलेली आहे. पर्याय क्रमांक 1. 24वा प्रश्न, ऋग्वेद काळातील राजाच्या बाबतीत पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर ए, सी, डी ही बरोबर आहेत. फक्त एकमेव जे आहे चुकीचं, राजाला अमर्याद अधिकार होते का? तर नाही. त्या ठिकाणी त्याच्या जमातीतील लोकांचा त्याला म्हणजे विचारविनिमय करून निर्णय घ्यावा लागत असत, सरळ सकट पूर्ण अधिकार नव्हते आणि आपल्याला कोणती म्हणजे मत मांडण्याचा त्याला डायरेक्ट म्हणजे त्याच्याकडे अधिकार नव्हता. त्यासाठी त्याला आपल्या जमातीचं म्हणजे त्याच्याशी डिस्कस करून चर्चा करूनच निर्णय घ्यावा लागत होता. त्यामुळे अमर्याद अधिकार होते हे जे म्हटलं या ठिकाणी ते चुकीचं आहे. फक्त बाकीचे सर्व ए, सी, डी बरोबर आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर. यानंतर 25वा प्रश्न पाहू. पुन्हा एकदा योग्य जुळवा आहे सरळ सरळ, तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. बाणभट्ट जे आहे हर्षचरित, राजा हाल, पर्याय क्रमांक 2. दुसरा जे आहे राजा हाल, घात सप्तशती, त्यानंतर कालिदास, मालविका, अग्निमित्र, सर्व वर्मा, कातंत्र. ओके, कातंत्र. 26वा प्रश्न, शकांच्या युद्धकलेचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य होते? पर्याय क्रमांक 1, खालीपैकी कोणतेही नाही, त्यामुळे सरळ सरळ उत्तर पहिलाच पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर. त्यानंतर 27वा प्रश्न पाहू. पुढीलपैकी कोणत्या शासकाने वेरूळचे कैलास मंदिर खोदवले? तर कृष्ण पहिला, राष्ट्रकूटचा पहिला राजा कृष्ण पहिला याने वेरूळचे कैलास मंदिर खोदवले होते. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर बरोबर आहे. इथे एक्सप्लेनेशन आहे, राष्ट्रकूटचा पहिला शासक होता.
राष्ट्रकूट घराण्याचा कृष्ण पहिला. यानंतर 28वा प्रश्न, ग्रीक इतिहासकार स्ट्रॅबोने भारतातून कोणते पशु पक्षी यांची मागणी रोमन लोकांमध्ये असल्याचे नोंदवले होते? पोपट, यस पोपट आहे, मोर पण, वाघ आणि हत्ती, ABCD हे चारही आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 या 28व्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. यस, ABCD पर्याय क्रमांक 4. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन 29वा, पुढीलपैकी कोणत्या कारणामुळे मध्ययुगीन भारतातील सरंजामदारी व्यवस्थेची मुळे गुप्त साम्राज्यात दिसण्यास सुरुवात झाली असे म्हणता येते? पर्याय क्रमांक 3, व्यापारात होणारा ऱ्हास आहे का? नाही. प्रशासनाचे केंद्रीकरण नाही, दोन्ही. त्यानंतर पगाराऐवजी इनामी जमीन देणे हे बरोबर आहे. अर्थव्यवस्था शेतीवर आधारित असणे हे देखील नाही. इथं स्पष्टीकरण थोडक्यात आहेच तुम्हाला पुन्हा एकदा. इनामी जमिनी दिल्यामुळे सत्तेचे विकेंद्रीकरण होऊन स्थानिक जमीनदाराच्या हाती सत्तेचे केंद्रीकरण होऊ लागले होते. ओके, थोडक्यामध्ये एका ओळीमध्ये त्याचं स्पष्टीकरण देखील या ठिकाणी आहे. त्यानंतर 30वा प्रश्न, गुप्तकालीन शिल्पकलेचा केंद्रबिंदू कोणता होता? मानवी आकृती, पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट, हडप्पा संस्कृतीत ऱ्हास आर्यांच्या आक्रमणामुळे झाला असा निष्कर्ष पुढीलपैकी कोणी सांगितला होता? तर मार्टिन व्हीलरने, हे देखील बरोबर आहे. त्यानंतर योग्य जोडी किंवा जोड्या ओळखा, ए आणि सी हे बरोबर आहे. परिव्राजक सत्याचा शोध घेण्यासाठी भटकंती करणारे आणि पंचमहाव्रती आपण मगाशी पाहिलं होतं, जैन धर्माच्या अनुयायांनी दिलेली प्रतिज्ञा, जे की 5 नियम आपण पाहिले होते आणि ते काटेकोरपणे पाळावयाचे नियम जे होते 5, त्यावर आधारित हे होतं. तर अनेकांतवाद हे एक आत्मा एकांगी नसून त्याचे अनेक रूपे आहेत. आत्मा एकांगी नसून त्याची अनेक रूपे आहेत असं अनेकांतवाद असं म्हटलेलं आहे या ठिकाणी, तर ते मात्र योग्य नाहीये. अनेक आत्मा जे आहे ते अनेकांतवाद एकांकी नाही ते. सो पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर. यानंतर या ठिकाणी उत्तर पण आहे बी अयोग्य आहे, कारण अनेकांतवाद म्हणजे सत्य एकांगी नसून त्याचे अनेक पैलू असतात. अनेकांतवाद हे जैन धर्माचे मूलभूत तत्वज्ञान होते. ओके, नेक्स्ट आहे 33वा प्रश्न, तक्षशिला या नगराबाबत पुढील विधान विचारात घ्या. ए बी डी योग्य विधान निवडायचं आहे. ए बरोबरच आहे, बी बरोबर आहे, डी बरोबर आहे. या शिक्षण पद्धतीवर राजसंस्थेचे नियंत्रण नव्हते, सो या कारणाने सी फक्त चुकीचं आहे, ए बी डी हे बरोबर आहे. यानंतर नेक्स्ट आहे 34वा, पुढे दिलेल्या पर्यायामधून दक्षिणेतील राज्यपद्धतीचे सर्वात महत्वाचे वैशिष्ट्य स्वायत्त ग्रामसंस्था. सरळ सरळ तीन विभागात वर्गीकरण नाही, राज्यपाल म्हणून राजपुत्रांची नेमणूक हेही नाहीये, स्वायत्त ग्रामसंस्था, स्वतंत्र लष्करी व प्रशासकीय विभाग हे देखील आहे. पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर. यानंतर 35वा प्रश्न, पुढीलपैकी योग्य जोडा जुळवा. पुन्हा एकदा सरळ सरळ जोडा जुळवायचा प्रश्न असा आहे. पर्याय क्रमांक 2 याचे योग्य उत्तर आहे चंद्रगुप्त मौर्य इसवी सन पूर्व 248 निधन. त्यानंतर बिंदुसार, तक्षशिला बंड, अशोक, बौद्ध धर्माची तिसरी परिषद, बृहदस्थ. पर्याय 4 मौर्य घराण्याचा शेवटचा राजा, बृहद्रथ हा जो आहे तो शेवटचा राजा होता. यानंतर 36वा, पुढीलपैकी कोणत्या शहराजवळ गणेशाची सर्वाधिक प्राचीन मूर्ती सापडली? या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 काबूल, अगदी करेक्ट. तर 37वा प्रश्न, बामियान येथील बौद्ध मूर्तीबाबत पुढील विधाने विचारात घ्या. अयोग्य म्हटलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी बौद्ध मूर्तीचे वर्णन फायान या चिनी प्रवेशाने केलेलं आहे. या ठिकाणी फायान याने नाही, हे लक्षात घ्या, चिनीच आहे, पण त्याचं नाव काय तर युआंग शुआंग, युआंग शुआंग याने या चिनी प्रवाशाने केलेलं आहे, फायान याने नाही. त्यामुळे पहिलं जे आहे चुकीचं आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपलं काय म्हटलेलं या ठिकाणी अयोग्य, अयोग्य कोणतं आहे ते विधान पाहायचे आहेत. तर ए नंतर डी जे आहे, सन 2004 मध्ये तालिबान या मूलतत्ववाद्यांनी येथील मूर्त्या नष्ट केल्या. 2004 नाही तर 2001 मध्ये, हे एक करेक्शन या ठिकाणी करून घ्यायचं आहे. ओके, खाली एक्सप्रेशन आहेच तुम्हाला दिलेलं आहे. युआन श्वान आणि या 2001 मध्ये तालिबान या मूलतत्ववाद्यांनी येथील मूर्त्या नष्ट केलेल्या आहेत. सो ए आणि डी हे दोन जे आहेत ते चुकीचे आहेत, बाकीचे ते बरोबर. 38वा प्रश्न, भारत आणि रोम दरम्यान असलेल्या व्यापारासंदर्भात भारताला जगातील सर्व आपल्याकडे ओढून घेणारा कुंड असा उल्लेख कोणी केला होता? तर प्लिनीने. हे उत्तर बरोबर, एक पर्याय क्रमांक 1 अगदी करेक्ट. यानंतर 39वा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी अशोकाचे शिलालेख सापडले आहेत? तर ए, बी आणि डी बरोबर आहे. ए सोपारा, त्यानंतर मस्की आणि जवगड या ठिकाणी. ओके, ए, बी आणि डी हे अगदी बरोबर. हे रामप्रवा जे आहे तर शिलालेख नाही, तर या ठिकाणी रामप्रवा या ठिकाणी स्तंभलेख सापडलेले आहेत. ओके, एक नोट करू शकता. यानंतर 40वा, प्राचीन भारतातील दगडी कोरीव कामावर कोणत्या कलेचा प्रभाव होता? पर्याय 1 आणि 2 बरोबर, पर्शियन आणि ग्रीक. ओके, चौथा पर्याय, तिसरा नाही आहे, 1 आणि 2, पर्याय क्रमांक 4, 40वा प्रश्नाचं उत्तर. यानंतर 41वा प्रश्न, चातुर्वर्ण व्यवस्थेचा उल्लेख कोठे आढळतो? तर तो ऋग्वेदामध्ये आढळतो. पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर. यानंतर 42वा प्रश्न, पुढील विधानापैकी अयोग्य विधान निवडायचं आपल्याला या ठिकाणी, लक्षात घ्या. तर एक एक विधान पाहू आपण. उत्तर तर आहेच, प्राचीन रेशीम मार्गावर कुशाणांचे नियंत्रण होते. यस, कुशाणांची रेशीम मार्गावर असलेल्या बेग्राम शहरावर सत्ता होती, अगदी बरोबर. कुशाणांच्या काळात रेशीम चीनमध्ये बौद्ध धर्माचा प्रसार झाला. कुशाण सम्राट हुविष्कच्या नाण्यावर गौतम बुद्धाची प्रतिमा होती का? तर नाही. कुशाण सम्राट कनिष्कच्या, एक करेक्शन या ठिकाणी करून घ्या. पर्याय क्रमांक चौथा जे आहे, कुशाण सम्राट कनिष्कच्या नाण्यावर गौतम बुद्धाची प्रतिमा होती, हुविष्कच्या नाही. तर पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. पुन्हा एकदा 43चा जोडा जुळवा आहे, लेखक आणि संबंधित ग्रंथ आहेत या ठिकाणी, त्यांच्या योग्य जोड्या आपल्याला जुळवायच्या आहेत. पर्याय क्रमांक 2 उत्तर तर तुम्हाला मिळालंच आहे. अनामी पेरिप्लस ऑफ एरिथ्रियन सी, त्यानंतर प्लिनी जे आहे ते नॅचरलिस्ट हिस्टोरिया, त्यानंतर टोलेमी जिओग्राफिया आणि मेगास्थनीज इंडिका. ओके, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर. यानंतर 44वा प्रश्न, जनसंपदामध्ये सभा आणि समित्या या संस्थांचे महत्व होते. अविधान हे योग्य आहे. रविधान या समित्याकडे महसूल वसूल करण्याचे कार्य होते का? तर नव्हते. त्यामुळे र जे आहे अयोग्य, पर्याय क्रमांक 3 अयोग्य, तर र विधान हे चुकीचं आहे. हे विधान चुकीचं असल्या कारणाने पर्याय क्रमांक 3 हे बरोबर आहे. त्यानंतर 45वा प्रश्न, महाराष्ट्रातील मंदिर स्थापत्याच्या भूमी शैलीचा प्रारंभ कोणत्या मंदिराच्या स्थापनेपासून मानला जातो? पर्याय क्रमांक 4. ओके, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर. यानंतर नेक्स्ट 46वा प्रश्न, मौर्य प्रशासनाचे सर्वात महत्वाचे वैशिष्ट्य दिलेल्या पर्यायातून निवडायचं आपल्याला. तर पर्याय क्रमांक 4, आपण 3 टाळूया वाचायचं कारण सरळ सरळ उत्तर घेऊ. प्रजेच्या भौतिक नैतिक प्रगतीसाठी केलेले प्रयत्न. यानंतर 47वा, जुनागड येथील शिलालेख पुढीलपैकी कोणत्या राजाशी संबंधित आहे? रुद्रदमन, पर्याय क्रमांक 2. पुन्हा एकदा जोड्या जुळवा. 48वा प्रश्न, शेवटून तिसरा, पुढीलपैकी योग्य जोड्या जुळवा. ग्रुप आणि रचनाकार आहेत तर चतुर्वर्ग चिंतामणी, अपराट, संगीत रत्नाकर, शारंगदेव, त्यानंतर रत्नमालिका, अमोघ वर्ष आणि हरिविजय सर्वसेन. ओके, तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. यानंतर सेकंड लास्ट क्वेश्चन, मथुरा कलाशैली संदर्भात पुढील विधाने विचारात घ्या असा प्रश्न आहे आणि विधाने जे आहेत ते पाहू आपण. प्रतिमाशिल्प या शैलीचे वैशिष्ट्य आहे, यस हे बरोबर आहे. ही कलाशैली पूर्णपणे भारतीय स्वरूपाची होती, बरोबरच आहे. कुशाण राजाच्या प्रतिमा या शैलीच्या बनल्या आहेत. ABC पर्याय क्रमांक 4 अगदी करेक्ट. त्यानंतर शेवटचा प्रश्न, 50वा प्रश्न, पुढील विधाने विचारात घ्या. कालिदासांच्या अभिज्ञान शाकुंतलम या नाटकाचा इसवी सन 1789 मध्ये विल्किन्स यांनी इंग्रजीमध्ये अनुवाद केला. आणि तर भगवद्गीता या धार्मिक ग्रंथाचे इसवी सन 1785 मध्ये सर विल्यम्स जोन्स यांनी इंग्रजी भाषांतर केले, इंग्रजीमध्ये भाषांतर केले. तर काय म्हटलं या ठिकाणी, वरीलपैकी अयोग्य नसलेली विधाने आपल्याला या ठिकाणी निवडायचे आहेत. तर अ आणि बी दोन्ही म्हणजे जे आहे ते चुकीचे, अयोग्य नसल्याचे आहेत, ते दोन्हीला आपण दुरुस्त करून घेऊ. अभिज्ञान शकुंतलम या नाटकाचा जो आहे तर तो 1789 मध्ये विल्किन्स यांनी नाही, तर विल्यम जोन्स या ठिकाणी विल्यम जोन्स यांनी इंग्रजीमध्ये अनुवाद केला होता. आणि भगवद्गीता या धार्मिक ग्रंथाचा 1785 मध्ये या 1785 मध्ये विल्किन्सन या ठिकाणी वरती जे यांचं नाव दिलेलं आहे विल्किन्स यांनी इंग्रजीमध्ये भाषांतर केलं होतं. सो ए आणि बी दोन्हीही नाही, हे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर 50व्या प्रश्नाचं बरोबर आहे. ओके, तर आजच्या भागात आपण हे जे काय आजचा पेपर झालेला होता प्राचीन इतिहासासंदर्भात 50 एक प्रश्न हे आपण पाहिले आहेत, उत्तरे व्यवस्थितरित्या नोट करून घ्या. यानंतर पुढील टेस्ट सिरीजमध्ये पुढील आपण प्रश्न उत्तरे असंच आपल्या सेशनमध्ये घेणार आहोत. थांबूया या ठिकाणी. Thank you so much.
The Officer your personal mentor चॅनलच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.